अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरु आमचा तू.
श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण मित्रांनो. मित्रांनो, आज मी तुम्हाला श्रीमद भगवद्गीतेमधील अध्याय क्रमांक चार ज्ञान कर्म संन्यास योग मधील श्लोक क्रमांक बेचाळीस तुम्हाला सांगणार आहे आणि या ज्ञान कर्म संन्यासयोगचं तात्पर्य ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर श्लोक आहे, तस्मात ज्ञान संभूतम हृदयस्थ ज्ञानसीनात्मना छिदत्वेन संशया योगमातिष्ठ तिष्ठ भारता. या श्लोकचा अर्थ असा आहे, साक्षात भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे भारतवंशा, तुझ्या मनामध्ये, तुझ्या आतमध्ये जे संशयरूपी वादळ निर्माण झालं आहे, जो संशय उत्पन्न झाला आहे, त्या संशयरूपी वादळाला, त्या संशयाला या ज्ञानरूपी शस्त्राने छाटून टाक, कापून टाक आणि योगयुक्त हो आणि युद्धाला सज्ज हो. हा या श्लोकचा अर्थ आहे. आणि ज्ञानकर्म संन्यास योगचं तात्पर्य, मूळतः हा ज्ञानकर्म संन्यास योग हा दोन भागात विभागित केलेला आहे. तर पहिला म्हणजे ज्ञानयज्ञ, म्हणजे विशुद्ध आध्यात्मिक कर्म, आणि दुसरा म्हणजे द्रव्ययज्ञ. तर पहिला जो आहे ज्ञानयज्ञ, यामध्ये सुद्धा दोन भाग पडतात. त्यामधला पहिला जो आहे तो म्हणजे आत्मज्ञान, म्हणजे स्वतःच्या आत्म्याची वैधानिक स्थिती समजून घेणे, जाणून घेणे. आणि दुसरं म्हणजे साक्षात भगवंत, साक्षात परमेश्वर त्यांची सत्यता जाणून घेणे, त्यांचं सर्वज्ञ सच्चिदानंद स्वरूप जाणून घेणे, समजून घेणे. दुसरा जो आहे तो द्रव्ययज्ञ. आता द्रव्ययज्ञ हा साक्षात म्हणजे भगवंत भक्तिभावेने आणि सा आध्यात्मिक साक्षात्कारासाठी करावा. तर मित्रांनो, ज्यांना हे ज्ञान, हे परिपूर्ण ज्ञान मिळतं तो खरा ज्ञानी. आता मुळात काही लोक स्वार्थासाठी या ज्ञानाचा उपयोग करून घेतात आणि तसं पाहिलं तर जे मनुष्य, जे व्यक्ती या श्रीमद भगवद्गीतेमध्ये जे उपदेश सांगितलेले आहे, श्रीमद भगवद्गीतेचं ज्ञान दिलेलं आहे, तो उपदेश, ती सत्यता, साक्षात भगवंताचं स्वरूप जे आहे ते ज्ञानरूपी स्वरूप, जे सच्चिदानंद स्वरूप ते जाणून घेत नाहीत, समजून घेत नाहीत, त्यांची सत्यता जाणत नाहीत, ती व्यक्ती, तो मनुष्य निश्चितच महामूर्ख असतो. मित्रांनो, हा या ज्ञान कर्म संन्यासचं तात्पर्य आणि या श्लोकचा अर्थ होता. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण मित्रांनो.